Uddhav ठाकरेंच्या आदेशामुळे पक्षफुटीवेळी गप्प बसलो, शांत बसलो. शिवसैनिकांना उद्धव ठाकरेंचे शांत बसण्याचे आदेश होते. To the point मुलाखतीमध्ये Anil Parab यांनी ही माहिती दिली. ठाकरेंचे आदेश नसते तर राडे झाले असते असं परब यांनी म्हटलं. भुजबळ राणेंवेळी झालं ते शिंदेवेळी झालं असतं. Zee 24 तासच्या to the point या खास मुलाखतीत Anil Parab यांनी भूमिका मांडली.
पण आता तुम्ही एवढा आक्रमकता दाखवता म्हणजे लोक प्रश्न विचारतील, मग ही जेव्हा Shiv sena तुटत होती, जेव्हा शिवसैनिक तुमचे आमदार होते, मग तेव्हा ही आक्रमकता कुठे गेली होती?
नाही, प्रश्न असा आहे की ही आक्रमकतेचा हा विषय नाही आहे. विषय ह्या वेळे असा आहे की त्यावेळेला उद्धव साहेबांनी अशी भूमिका घेतली की ज्या लोकांना मनापासून माझ्याबरोबर राहायचंच नाही आहे त्या लोकांना मी अडवत नाही आहे. ज्यांच्या मनातच माझ्या विरोधात भावना तयार झालेली आहे त्या लोकांना मला अडवायचं नाही. मग आक्रमक होण्याचा प्रश्न नाही. शेवटी मी सैनिकी पक्षाचा माणूस आहे. माझा मेन माणूस काय आदेश देतो त्याच्यावरती आहे. मी बाळासाहेबांबरोबर पण काम केलं आहे, मी उद्धव साहेबांबरोबर पण काम केलं आहे. बाळासाहेब असले असते त्यांनी सांगितलं असतं की हे व्हायला नाही पाहिजे, मी त्या पद्धतीने काम केलं असतं. माझ्या बॉसने ज्या वेळेला ठरवलं की ज्या पद्धतीने हे लोक माझ्या विरोधात चाललेत आणि त्यांच्या मनातच माझ्याबद्दल आज माझ्याबरोबर राहायची नाही आहे, मी आज त्यांच्या मनाच्या विरोधात त्यांना अडवलं जरी, बघा मी काय पहिल्यांदा फूट बघितलेली नाही आहे. मी भुजबळांची फूट बघितलेली आहे, राणेंची फूट देखील बघितलेली आहे, ही आत्ताची फूट देखील बघितलेली आहे. त्या दोन फुटी बाळासाहेबांच्या वेळेला झालेल्या आहेत आणि त्यावेळेला काय झालं हे सगळ्या देशाने बघितलेलं आहे. तसंच ह्या वेळेला देखील होऊ शकलं असतं, असं नाही की होऊ शकलं नसतं, परंतु पक्षाच्या प्रमुखाने एकदा भूमिका घेतली आणि ज्या पक्षाच्या प्रमुखाला आपण मानतो शेवटी तो जे म्हणतो ते मानणं माझं काम आहे.
तर या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, To the point मुलाखतीमध्ये Anil Parab यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिली. उद्धव ठाकरेंनी त्यावेळी शांत बसण्याचे आदेश दिले होते म्हणून आम्ही शांत बसलो असं Anil Parab म्हणाले. मात्र आता Anil Parab सध्या आक्रमक भूमिका घेतात. आताच्या भूमिकेचा पक्षाला नेमका काय फायदा होतो?
नक्कीच त्यांनी एक मोठा खुलासा केला आहे, कारण की यापूर्वी आपण पाहिलं होतं जेव्हा Shiv sena तुटली होती किंवा शिवसेनामध्ये एक बंड झाला होता, 40 आमदार निघून गेले होते, त्यावेळी मात्र जे Uddhav Thackeray गट होता तो शांत बसला होता आणि अनेकांनी प्रश्न उपस्थित केला होता आणि त्यावेळी शांत का Uddhav Thackeray गट असा प्रश्न उपस्थित अनेकांकडनं करण्यात आला होता आणि त्यावेळी शिंदे गटाकडनं बोलण्यात आलं होतं का आम्ही फुटलेलो आहो आणि हे सर्व श्रेय आमचं आहे. परंतु आज जो खुलासा केलेला आहे अनिल परबांनी यांनी, हा खूप महत्त्वाचा खुलासा आहे का Uddhav Thackeray यांनी जी भूमिका घेतली होती का शांत राहण्याची, जी मनापासून आपल्यावर लोक राहतील ते राहतील, बाकी ज्यांना जायचं त्यांना जाऊ दे, अशी जी भूमिका घेतली होती त्याच्यावरती तुम्ही ठाम राहा असं आदेश दिले होते. त्या आदेशाचं पालन आम्ही करत होतो. नाहीतर ज्या प्रकारे छगन भुजबळ असतील, नारायण राणे असतील, जेव्हा त्याप्रमाणे तेव्हा ज्या प्रकारे राडे झाले होते, ज्या प्रकारे धुमाकूळ घातला होता शिवसैनिकांनी, असा धुमाकूळ किंवा असा राडा यावेळी पाहायला मिळाला असता, परंतु फक्त त्या आदेशामुळे आम्ही गप्प बसलेलो आहे असा खुलासा त्यांनी केलेला आहे. एकंदरीतच हा मोठा खुलासा आहे, राजकीय खुलासा आहे असं आपण बोलू शकतो. आणि आपण थोडी काय आत्ताचा जो पिरियड बघितला तर आत्ताच्या पिरियडमध्ये Anil Parab सर मोठ्या प्रमाणात आक्रमक होत आहेत, मोठ्या प्रमाणात हल्लाबोल करतायत. ह्याचाच अर्थ कुठेतरी आता येणारे इलेक्शन्स आहेत, येणारं जी भूमिका आहे आपली स्पष्ट करणं गरजेचं आहे. ज्या प्रकारे विधानभवनामध्ये अपयश आलेलं आहे, हे अपयश आता कुठेतरी भरून काढणं गरजेचं आहे. जी खरी शिवसेना आहे किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, या शिवसेनेला एक खरं रूप देणं गरजेचं आहे, ती पुढे आणणं गरजेचं आहे आणि त्यासाठी भांडणं किंवा आक्रमक होणं हे खूप गरजेचं आहे. हे आता माहिती पडले, त्यामुळे आंदोलन करणं, आक्रमक होणं हे दाखवणं गरजेचं आहे आणि या अनुषंगाने ही सर्व गणितं सुरू आहेत. परंतु जो मोठा खुलासा केलेला आहे का आम्ही त्यावेळी गप्प का बसलो, तो खुलासा खूप मोठा खुलासा आहे. थ्रू the point ह्या आपल्या कार्यक्रमामध्ये तो खुलासा केलेला आहे आणि खूप मोठा खुलासा बोलू शकतो, राजकीय खुलासा.
नक्कीच कपिल, मोठा खुलासा Anil Parab यांनी केलेला आहे. मात्र त्यावेळी Anil Parab आणि सगळे सहकारी शांत बसले, त्यामुळे पक्षाला कुठेतरी फटका बसला असं आपण म्हणू शकतो का?
नक्कीच आपण बोलू शकतो का पक्षाला मोठा फटका बसला, कारण शिवसेनेची एक वेगळी स्टाईल आहे. शिवसेना म्हटले का आक्रमकता, शिवसेना म्हटले का राडा, किंवा शिवसेना म्हटलं का मी बोलेल ते, अशी एक जी डोक्यात आपल्या सर्वांची कल्पना आहे, एक रूपरेखा आहे. आणि त्यावेळी जेव्हा काहीच आमदार निघून गेले होते आणि जेव्हा चुनचून लागली होती तेव्हा जर आक्रमकता दाखवली असती तर कदाचित गेलेले काही आमदार थांबले असते किंवा त्यांनी विचार केला असता, किंवा मग कदाचित जे आकडा जो आहे शिंदेकडे तो आकडा थोडासा कमी झाला असता आणि जे बाकीचे आमदार आहेत त्यांना समजवण्याचा वेळ किंवा त्यांना नीट सांगण्याचा वेळ यांच्यावर आली असती आणि थांबले असते ते कदाचित. परंतु त्यावेळी जी भूमिका घेतली होती की ज्यांना जायचं त्यांना जाऊन दे, आपण कोणाला थांबवायचं नाही, जे मनात राहतील ते इथे राहून दे, ही भूमिका थोडीच ही भूमिका जी घेतली आहे आणि हे आदेश दिले, त्यामुळे जी शिवसैनिक होते ते शांत राहिले, कुठेही राडा झाला नाही, कुठेही आक्रमकता झाली नाही. ज्या प्रकारे आपण भुजबळांबद्दल वेळी बघितलं, ज्याप्रमाणे आपण राणेंच्या वेळी पाहिलं, त्यावेळी ती खरी शिवसेना होती. त्या शिवसेनेमध्ये एक राडा होता, एक वेगळापण होतं आणि आपण बघितलं होतं राणेंच्या वेळी खूप मोठे राडे झाले होते आणि असेच राडे खरं तर 40 आमदार गेल्यानंतर होणं अपेक्षित होतं, पण तो तसं होता दिसलं नाही. त्याचा आज खुलासा झालेला आहे आणि एकंदरीतच ही खूप मोठी राजकीय बाईट किंवा खूप मोठा राजकीय खुलासा आहे असं आपण बोलू शकतो.
नक्कीच कपिल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.